आजची वात्रटिका आहे ऑपरेशन_बिबट्या. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 13 डिसेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. हे वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं. भीक नको पण कुत्रावर, भीक नको पण कुत्रावर बिबट्याच्या बंदोबस्तांची तऱ्हा आहे. भीक नको पण कुत्रावर बिबट्यांच्या बंदोबस्ताची तऱ्हा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्का बरा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्का बरा आहे. जंगली शिक्का बरा आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं. भीक नको पण कुत्रावर, भीक नको पण कुत्रावर अशा बिबट्यांच्या बंदोबस्तांची तऱ्हा आहे. भीक नको पण कुत्रावर अशी बिबट्यांच्या बंदोबस्ताची तऱ्हा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्काच बरा आहे. बिबट्या म्हणाला बिबट्याला पाळीवपेक्षा जंगली शिक्काच बरा आहे. जंगली शिक्काच बरा आहे.
Suryakanti.